नवीन वर्षाच्या सुरुवातीला राज्यातील हवामानात बदल पाहायला मिळत आहेत. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल. तर सर्वात प्रथम एक पश्चिमी आवर्त हिमालयाकडे आलेला आहे, तो आपण तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्या प्रभावाने राजस्थानच्या आसपास पाऊस झाला आणि तो पश्चिमी आवर्त हळूहळू पुढे निघून जातोय. पण त्याचा काहीसा प्रभाव हा मुंबईच्या आसपास आज पहाटे पाहायला मिळाला. एक जानेवारीच्या पहाटे मुंबईच्या आसपास हलक्या मध्यम पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या आणि त्याच पश्चिमी आवर्ताचे काहीसे ढग सध्या उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. जर आपण जवळून पाहिलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी अपेक्षेप्रमाणे ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. पण या ढगांमधून विशेष पाऊस होण्याचा अंदाज नाही. झालं तर एखाद्या गावामध्ये हलके थेंब, एक दुसरे थेंब पडतील, नाहीतर त्याचीही शक्यता खूप कमी आहे. त्यासोबत ढग दाटलेत ठाणे, पालघरचे काही भाग आहेत. थोडेसे ढगाळ वातावरण धाराशिव, लातूरकडे सुद्धा पाहायला मिळतंय, छत्रपती संभाजीनगरकडे सुद्धा पाहायला मिळतंय आणि नागपूर, अमरावतीकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळू लागलेलं आहे. पण या ढगाळ वातावरणातून राज्यात पावसाची शक्यता नाही. पण हे ढग आलेत याचाच अर्थ राज्यातील थंडी ही कमी होणार आहे. तर जो मध्य महाराष्ट्राचा भाग आहे हा नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर ते इकडे मराठवाड्याचे काही भाग असतील, तापमान दहा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत राहील. विदर्भाकडे सुद्धा तापमान हे साधारणतः दहा ते तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. कोकणातही तापमानात थोडीशी वाढ राहील. किनारपट्टीचे भाग वीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक आणि किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान जे आहे ते साधारणतः चौदा ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पावसाचा अंदाज सध्या तरी नाहीये. बाकी आत्ताच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.